नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी मिलिंद कोळे आपल्या Mahiti Havich या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपयाचे मानधन भेटत असेल तर अशा सर्व लाडक्या बहिणींना आता Ekyc करणे शासनाने बंधनकारक करण्यात आलेले. आता ही Ekyc कशी करायची हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ए टू झेड माहिती पाहणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर भेटत राहते. सर्वात अगोदर तुम्ही ह्या साईटवर या, ह्या साईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. यावरती आल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ह्या साईटवर येऊन जाल. ही साईट ऑफिशियल आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. हे हे साईटचे अशा प्रकारे इंटरफेस दिसेल तुम्हाला. यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे हायलाईट होत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण Ekyc प्रणाली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा, या बटनावर क्लिक करा. यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. ह्या पेजला आपण थोडं झूम करून तुम्हाला दाखवतो. इथे तुम्ही पाहू शकता इथे सांगत आहे लाभार्थी आधार क्रमांक. आता लाभार्थी आधार क्रमांक कोणाचा, तर ज्या लाडक्या बहिणीचे बहिणीला दीड हजार रुपयाचं मानधन भेटतं अशा लाडक्या बहिणीचा इथे आपण आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा. तुमचा इथे आधार क्रमांक व्यवस्थित टाकून घ्या. आधार क्रमांक टाकून झाल्याच्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, आता आधार टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला कॅप्चर विचारत आहे. आता कॅप्चर कोणता टाकणार, तो बाजूचा हा सहा डिजिट नंबर दिसतो, हा जशा तसा आपल्याला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा. तुम्ही घरी बसल्या मोबाईलवरती Ekyc करू शकता मित्रांनो, काही अवघड नाही, एकदम सोपं आहे. त्यानंतर आपल्याला खाली दाखवत आहे आधार प्रमाणीकरण सहमती, त्यानंतर ते वाचून घ्या आणि मी सहमत आहे या बटनावर टच करा आणि ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करून घ्या. आता ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर लाडक्या बहिणीच्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक आहे अशा मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी आपल्याला ह्या बॉक्समध्ये टाकायचा. आता तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणीच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असलेल्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला आहे. तो ओ टी पी आपण यामध्ये व्यवस्थित टाकून घेऊया. आता आलेला ओ टी पी यामध्ये व्यवस्थित टाकून घ्या. तुमच्या मोबाईलवर जो ओ टी पी आला असेल तो ह्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर ओ टी पी तपासा इथे टच करा. क्लिक केल्याच्या नंतर थोडा वेळ घेईल, साईट लोड घेते. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला इथे थोडा टाईम लागेल. त्याच्यानंतर आपला ओ टी पी यशस्वीरित्या पडताळणी झाल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे परत एक पेज दाखवेल, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता वडिलाचे किंवा पतीचे आधार नंबर आपल्या इथे टाका. आता ज्या लाडक्या बहिणीचं लग्न झालेले त्याचे इथे पतीचा आधार क्रमांक व्यवस्थित टाकून घेऊया. व्यवस्थित टाकून घ्या तुमचा पतीचा आधार क्रमांक, कुठेही चुकू देऊ नका.
आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर कॅप्चर जसा तसा यामध्ये भरून घ्या. कॅप्चर भरून झाल्याच्या नंतर मी सहमत आहे या बटनाला टच करा आणि ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करा. आता पतीच्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तुम्ही पाहू शकता आता पतीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे ह्या मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला असेल, तो ओ टी पी आता ह्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता ओ टी पी पाठवलेला आहे म्हणून असा मेसेज पण दाखवून तुम्हाला. आता तो ओ टी पी यामध्ये व्यवस्थित भरून घेऊया आपण. आलेला ओ टी पी सविस्तर टाकून घेऊया. ओ टी पी टाकून झाल्यानंतर ओ टी पी तपासा या बटनावर क्लिक करा. ओ टी पी तपासा या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपला ओ टी पी यशस्वीरित्या तपासला जाईल आणि आपल्यासमोर अशा प्रकारे एक परत पेज ओपन होईल. आता तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला इथे चार ऑप्शन दाखवत आहे, ज्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला पतीचे नाव दाखवेल लाडक्या बहिणीच्या, ते आधारला आधारचं व्यवस्थित आहे का एक वेळेस चेक करा. ते झाल्याच्या नंतर आता आपल्याला इकडे तुम्ही पाहू शकता जात प्रवर्ग विचारत आहे, दाखवलं आपल्याला. तिथून लाडक्या बहिणीची जी कास्ट असेल ती त्यामधून आपल्याला व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायची असते. आता तुम्ही पाहू शकता इथे जात प्रवर्ग आहे. आता इथे निवडा एक बटन आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे निवडा बटन टच केल्याच्या नंतर आपल्या पुढे आपल्याला सर्व जातीचं हे दाखवत आहे कास्ट वाईज. तर आपण सर्वसामान्य असल्यामुळे आपण तुम्ही जे असेल ते तुम्ही यामधून निवडून घ्या. आता आपण सर्वसामान्य यामधून निवडून घेतलेलं आहे. सर्वसामान्य निवडल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे दोन प्रश्न विचारले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता इथे पहिला प्रश्न असा असतो की ज्यामध्ये आमच्या घरात कोणीही सरकारी किंवा निमसरकारी शासकीय कर्मचारी नाही म्हणून असा प्रश्न असतो. तर त्यामध्ये आपल्याला उत्तर कोणतं द्यायचं आहे मित्रांनो? पहिल्या प्रश्नाचं उत्तर होय हेच निवडा बटनावर टच करा. इथे आपण आता निवडा बटनावर टच करू घेऊया. यामध्ये आपल्याला एक नंबरचं ऑप्शन होय, तर होय या बटनाला टच करून घ्या. त्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न विचारत आहे, तुम्ही विचारलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला विचारत आहे की एका कुटुंबातून एक लाभार्थी महिला, दोन लाभार्थी महिला, एक मॅरेज लग्न झालेली आणि एक अविवाहित, हे दोन महिला लाभ घेतात का? तर आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर पण होयच निवडायचं आहे. मग दोन्ही सासू सुना असल्या तरी चालतात आणि एक आई व मुलगी असली तरी चालते. आता या बटनाला आपण काय करायचं, होय हे ऑप्शन निवडून घेऊया. निवडा बटनावर केल्याच्या नंतर तुम्हाला होय ऑप्शन हे निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला खाली दाखवत आहे इथे बाजूला एक चौकोनी बॉक्स दिसत असेल तुम्हाला, तुम्ही पाहू शकता इथे कोपऱ्यात आहे.
व्यवस्थित पहा, कोपऱ्यात हे तुम्हाला इथे चौकोनी बॉक्स दिसेल, ज्यावरती आपल्याला काय करायचं आहे, आता इथे टच करून घ्यायचं आहे. याला काय करा, टच करा. याला इथे बॉक्सला टच करा आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. आता इथे सबमिट या बटनावर क्लिक करून घ्या. याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक मेसेज दाखवेल, ज्यामध्ये तुम्ही इथे ग्रीनमध्ये येईल, हिरव्यामध्ये, त्यामध्ये तुम्हाला दाखवेल, पाहू शकता की लाडक्या बहिणीची Ekyc successfully झाली म्हणून असा मेसेज इथे तुम्हाला दिसून येईल. असा मेसेज आला म्हणजे लाडक्या बहिणीची Ekyc successfully झाली ही यामध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसून येईल. ही एक छोटीशी अपडेट होती, कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.